मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group nursery K G one K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहर पोलीस ठाण्यामध्ये आज शुक्रवार दिनांक तीन मे रोजी शहरातील मंगल कार्यालय मालकांची बैठक पार पडली. लग्न समारंभात तसेच इतर कार्यक्रमाच्या दरम्यान डीजे तसेच वाद्यांमुळे वाहतुकीची मोठी समस्या होते. शिवाय तणावाची परिस्थितीही निर्माण होऊ शकते. त्यामुळे मंगल कार्यालय प्रशासनानं पार्किंग व्यवस्था करणं गरजेचं आहे, अशी सूचना देण्यात आली आहे. अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या अध्यक्षतेखाली सदर बैठक संपन्न झाली. यावेळी ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार माधवराव गरुड, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये शहरातील विविध मंगल कार्यालयाचे मालक आणि व्यवस्थापक सहभागी झाले होते. यामध्ये बुलढाणा urban residency, Raje lawns, Narmada holidays, Ramji celebration, Edai lawns, Saikrupa lawns, Aradhya lawns, Radha Govinda celebration, Matrumandal, Ajinkya Vaibhav कार्यालय, तिरुपती मंगल कार्यालय, ओंकार लॉन्स या मंगल कार्यालयाच्या प्रतिनिधींनी तसेच मालकांनी बैठकीदरम्यान पोलिसांशी संवाद साधला.
संदर्भात कोणासोबत घेतली आणि काय सूचना दिल्या?
अ, आजच्या बैठकीमध्ये अ, बुलढाणा शहरामधील जे मंगल कार्यालयवाले आहेत, हॉल किंवा लॉन्स ज्यांचे आहेत, अ, अशा सर्व लोकांना बैठकीसाठी बोलवण्यात आले होते. इथे बरेच दिवसापासून एक अशी समस्या दिसून येते की अ, हे मंगल कार्यालय किंवा हॉलमध्ये कुठलेही लग्न असू देत किंवा इतर कार्यक्रम असू देत, अशा वेळी सदरचे जे अ, येणाऱ्या लोकांचे वाहनांचे पार्किंग आहेत ते रस्त्यावर होतात आणि रस्त्यावर पार्किंग होतात, त्याचबरोबर यांच्यासोबतचे वाद्य देखील रस्त्यावर असतात आणि ही सगळी गर्दी रस्त्यावर जमा होते आणि त्यामुळे आपल्याला तो मार्ग बरेच काळ दहा पंधरा मिनिटांसाठी काय असेना परंतु तो बंद राहतो आणि अ, दुसरी त्या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेसारखे तणावाचे प्रश्न देखील निर्माण होऊ शकतात. या पार्श्वभूमीवर आज ही बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीमध्ये अ, सर्व मंगल कार्यालयवाले, हॉलवाले उपस्थित होते. आज त्यांना मी यामध्ये या पद्धतीने सूचना दिलेल्या आहेत की आपण स्वतः पार्किंगची व्यवस्था करणं गरजेचं आहे. आपल्याकडे असणाऱ्या कार्यक्रमा किंवा घेणाऱ्या कार्यक्रमादरम्यान कुठलंही वाहन हे तुम्ही पार्किंगची व्यवस्था करायची आहे, ते रस्त्यावर राहणार नाही. रस्त्यावर राहिले तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल. त्याचबरोबर आपले जे डी जे किंवा इतर जे साऊंड आहेत, आपले कुठले जे साऊंड सर्व्हिसेस आहेत ते कुठल्याही परिस्थितीत आपल्या रस्त्यावर आपण उभे करणार नाहीत. त्यांची जागा, वाद्यवृंदांची जागा आपण त्यांना निश्चित करून द्याल, जेणेकरून त्याचा रोजच्या वाहतुकीवर परिणाम होणार नाही. आणि याचबरोबर जर या त्यांच्याशी चर्चा केलेली आहे, त्यांनी यामध्ये आम्हाला आश्वासन दिले की आम्ही या पद्धतीनं प्रशासनाला सहकार्य करून आम्ही कुठल्याही परिस्थितीत लोकांना त्रास होईल असं कुठलं हे करणार नाही. परंतु या पलीकडे त्यांना मग आम्ही कायदेशीर सूचनाही दिलेल्या आहेत, तशा आम्ही त्यांना नोटीसही देतोय आणि जर या पद्धतीने उल्लंघन होत असेल तर आम्ही त्याबाबत कारवाई देखील करणार आहोत.
City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज कोलवड बुलढाणा, जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.